जिगाव प्रकल्पात गेलेल्या शेतीच्या पैशाच्या वादावरून माटरगाव येथील भर आठवडी बाजारात सख्या चुलत भावानेच चुलत भावाच्या डोक्यावर खून केलाय. 17 जानेवारी दुपारी 2 वाजेच्या सुमारास माटरगाव येथील आठवडी बाजारामध्ये ही घटना घडली आहे. यामध्ये मृतकाची साळी, पत्नी यांच्यावर देखील कुऱ्हाडीने वार केल्यानं त्या दोघीही गंभीर जखमी झाल्यात. शेगाव तालुक्यातील भास्तन येथील रहिवासी शत्रुघ्न श्रीराम मिरगे वय 40 वर्ष यांचा जिल्हा प्रकल्पात गेल्या शेतीचा पैशावरून चुलत भावासोबत सतत वाद सुरू होता. दरम्यान 17 जानेवारी रोजी त्यांच्या सख्या चुलत भाऊ सोपान सदाशिव मिरगे वय 38 वर्ष यांनी माटरगाव येथील भर आठवडी बाजारामध्ये रस्त्यावर दुपारच्या सुमारास शत्रुघ्न मिरगे याच्या डोक्यावर कुऱ्हाडीने वार करून त्याची निर्घृण हत्या केली आहे. तर त्यांची साळी सोनाली भागवत चंदाने व पत्नी तृप्ती शत्रुघ्न मिरगे यावर सुद्धा कुऱ्हाडीने वार केल्यामुळे त्या दोघी गंभीर जखमी झाल्या असून त्यांच्यावर खामगाव येथील जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जिगाव प्रकल्पातील मिळालेल्या पैशाचा वाद हा चुलत भावांमध्ये अनेक दिवसांपासून सुरू होता. याबाबत दोन्ही गटांकडून जलंब व खामगाव पोलीस स्टेशनला परस्पर विरोधी तक्रार सुद्धा दाखल असल्याचं समजतंय. तर या घडलेल्या घटनेची माहिती समजताच जलंब पोलीस स्टेशन ठाणेदार अमोल सांगळे व पोलीस कर्मचारी तातडीने घटनास्थळी पोहोचले व गंभीर जखमी असलेल्या मोनाली व तृप्ती यांना पोलिसांच्या जीपमध्ये पुढील उपचारासाठी खामगाव येथील खासगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. तर मृतकाचे विच्छेदन करण्यासाठी खामगाव येथील शासकीय रुग्णालयात पाठवले आहे. घटनेची माहिती मिळताच बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे व DYSP Vinod Thackeray यांनी घटनास्थळाची पाहणी केली असून जलंब पोलिसांनी खुनाचा आरोपी सोपान मिरगे याला 6 तासाच्या आत शेगाव येथून अटक करून पुढील तपास जलंब पोलीस स्टेशनचे ठाणेदार अमोल सांगळे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. इंडिया न्यूज TV 24 करिता सचिन पाटील, शेगाव, बुलढाणा.
nagpur ही नहीं तो विदर्भ के लोगों के स्वास्थ्य को बनाए रखने की जिम्मेदारी अब रिलायबल मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल की। Best quality health care. जी हाँ, अब हम रहेंगे आपकी सेवा में 24/7 तत्पर। Orthopedic, joint replacement, ICU theatre, maternity surgery, pathology, modular operation, pharmacy और लैप्रोस्कोपी सर्जरी आदि सभी आधुनिक सुविधाओं से पूर्ण। We are always for your health care. हमारा पता reliable multi speciality hospital, Wathoda square, near Nayara petrol pump, ring road, Nagpur.